जणांसाठी राब राबतो, जागल्या बनून जागतो, संकटात पाय रोवुनी एकटा उभा ठाकतो. जणांसाठी राब राबतो, जागल्या बनून जागतो, संकटात पाय रोवुनी एकटा उभा ठाकतो. शब्दांना धार अशी की पेटवीन साथ भगविला. अनाथांचा नाथ, गरिबांची साथ, मदतीचा हात एकनाथ. शत्रूंना मात करतो बिनधास्त, साऱ्या मुखात एकनाथ. अनाथांचा नाथ, गरिबांची साथ, मदतीचा हात एकनाथ. शत्रूंना मात लढतो बिनधास्त, साऱ्या मुखात एकनाथ. वागतो, वचनाचे मोल जाणतो, माणसातला देव हा माणसात देव शोधतो. आसवे पुसावयास तो धावतो हाकेस दिन रात. अनाथांचा नाथ, गरिबांची साथ, मदतीचा हात एकनाथ. शत्रूंना मात लढतो बिनधास्त, साऱ्या मुखात एकनाथ. अनाथांचा.
मावळ लोकसभा महायुतीचे उमेदवार श्रीरंग अप्पा बारणे यांनी जोरदार शक्तीप्रदर्शन करून लोकनेते रामशेठ ठाकूर, आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेंद्र थोरवे, आमदार महेश बालदी मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये उमेदवारी अर्ज श्रीरंग आप्पा बारणे यांनी दाखल करण्यात आले.